महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेदरम्यान सांगलीच्या जागेवरून मोठं वादंग निर्माण झालं होतं, कारण या जागेवर काँग्रेससह ठाकरे गटानंही दावा केला होता. मात्र अखेर ही जागा ठाकरे गटाला सुटली आणि या जागेवर ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांनी निवडणूक लढवली. मात्र सांगलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली जेव्हा काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज दाखल केला. मात्र अजूनही याच जागेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस कायम असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे पक्षाच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला विशाल पाटील यांनी हजेरी लावली. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, ठाकरे गटानं गंभीर आरोप काय केले आहेत, आपण पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. त्याचं झालं असं की पक्षाच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला अपक्ष अर्ज दाखल केलेले विशाल पाटील यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे फोटो समोर आल्यानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीतील अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. मात्र विशाल पाटील थेट या कार्यक्रमाला पोहोचल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. सांगलीतील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात विशाल पाटील यांना आमंत्रण देण्यात आलं, मात्र चंद्रहार पाटील यांना आमंत्रण देण्यात आलेलं नव्हतं असं बोललं जात आहे. यावरूनच ठाकरे गटानं आता मोठा आक्षेप घेतलाय. सांगलीतील ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुदे यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासह विशाल पाटील यांची पक्षातून तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी केली आणि पुन्हा एकदा सांगलीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
पृथ्वीराज पाटील यांनी निवडणुकीनंतर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना जिल्ह्यातील स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यांनी अधिकृत पत्र काढून विशाल पाटील जे बंडखोर उमेदवार आहेत काँग्रेसचे, यांच्यासह सर्वांनी एकत्र यावे, आपण निवडणुकीच्या काळामध्ये केलेलं काम याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा आस्वाद, आनंद आणि परत एकदा नव्या उमेदीनं नव्या विधानसभेच्या कामाला लागण्याच्या सूचनेसंदर्भामध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर सुरुवातीपासूनच आम्ही सांगत होतो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकमेव sangli lok sabha मतदारसंघ असा होता की ज्याच्यामध्ये काँग्रेसनं पहिल्या दिवशीपासून गद्दारी सुरू केली होती. या बाबतीत सातत्यानं आम्ही सांगत होतो, या बाबतीत आम्ही सातत्यानं वरिष्ठ पातळीवर सूचना करत होतो. राष्ट्रवादीनं देखील सुद्धा सुरुवातीला या ठिकाणी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु शेवट काय झाला हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. सुरुवातीला जवळजवळ सत्तर टक्के राष्ट्रवादी ही विशाल पाटलांच्या बरोबर बंडखोरांच्या बरोबर गेली. खरं तर वाद हा काँग्रेस आणि शिवसेनेचा होता. राष्ट्रवादी का गेली हा आमच्या पुढचा प्रश्न होता. उर्वरित जी राष्ट्रवादी होती त्यांनी अधिकृत उघड उघड भारतीय जनता पार्टीचं काम केलं. काल घेतलेलं स्नेहभोजन हे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलं, याचाच अर्थ असा की अधिकृत गद्दारी केलेल्याचा पुरावा हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी. आपण विशाल पाटलांची हकालपट्टी केली नाही याचा अर्थ असा समजायचा का गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व काँग्रेस ही विशाल पाटलांच्या बरोबर उभी होती? हे आम्ही म्हणत नाही. तुमचा जिल्हाध्यक्ष अधिकृत पुरावा सगळ्यांना एकत्रित स्नेहभोजन देऊन आणि या स्नेहभोजनाला भेट द्यायला विशाल पाटील येत आहेत, याचाच अर्थ असा की आपण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेला अधिकृत गद्दारी केली आहे याचा पुरावा देत आहे.
तर त्यांच्या या आरोपांवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी देखील जोरदार पलटवार केल्याचं पाहायला मिळालं. ज्यांना दीर्घ पल्ल्याचं राजकारण करायचं असतं त्यांनी एका निवडणुकीवरून असं भाष्य करणं योग्य नाही. अजून पुढे अनेक निवडणुका आहेत असा टोला पृथ्वीराज पाटील यांनी लगावला होता. तसंच त्यांची काही तक्रार असेल तर बंद खोलीत त्यांच्या वरिष्ठांकडे त्यांनी करावी, आमचे वरिष्ठ आणि त्यांचे वरिष्ठ एकत्र बसतील, या संदर्भात निर्णय घेतील असं पृथ्वीराज पाटील म्हणाले. याशिवाय विशाल पाटील यांची पक्षातून हकालपट्टी केली नाही तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेस विशाल पाटील यांच्यासोबत उभी होती का असा अर्थ आम्ही समजायचा का, असा आरोप संजय विभुते यांनी केला आहे. यामुळेच महाविकास आघाडीतील अंतर्गत धुसफूस पुन्हा एकदा समोर आल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसकडून यावर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटलांची पाठराखण केली आहे. या प्रकरणी विचारल्यावर हे सर्व जनतेच्या हातात असतं, नेत्यांच्या नाही, अशी टिप्पणी त्यांनी केली. तसंच असल्या विषयांवर बोलण्यापेक्षा नेत्यांनी सांगलीतील पाणी टंचाई त्यावर बोलायला पाहिजे असंही ते म्हणाले होते. पटोले यांच्या या भूमिकेमुळे तर काँग्रेस पक्षाचा विशाल पाटील यांना आतून पाठिंबा होता की काय असा प्रश्न कुठेतरी उपस्थित होऊ लागलाय. खरं तर जागा वाटपादरम्यानच सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडला होता, कारण सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि उद्धव सेनेनं देखील या जागेवर दावा केला होता. मात्र अखेर ही जागा उद्धव सेनेला सुटली आणि त्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती.
मात्र आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून प्रचार सभांना काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष विश्वजित कदम, जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत व शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे उपस्थित राहत होते. मात्र तरीही काँग्रेसचे कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय राहिल्याची चर्चा तेव्हा सुरू होती. महाविकास आघाडीतील सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याच पाठीशी काँग्रेस आहे असा दावा काँग्रेसकडून अनेक वेळा करण्यात आला. मात्र असं असलं तरीही पक्षाच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला चंद्रहार पाटील ऐवजी विशाल पाटील यांची उपस्थिती कशी हा प्रश्न कायम राहतोय. आता याबाबत नक्की चित्र हे चार जून रोजी निकाल आल्यानंतरच स्पष्ट होऊ शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.